हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ असणार आहे जो मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवलेलंच, पंचवटीला गेलो, तिथे आंघोळ वगैरे केली राम रामकुंडाची. त्यानंतर जे दर्शन घेतले ते म्हणजे स्वयंभू अर्ध नारेश्वर महादेवाचं. त्यानंतर गेलो कपालेश्वर महादेवाचं दर्शन घ्यायला. हे सगळे मंदिरं महादेवाचे तिथेच आहे nashikमध्ये पंचवटीला. आम्ही सर्व मंदिरांमध्ये दर्शन घेतलं, एकदम निवांत असं आमचं दर्शन झालेलं. तर कसं दर्शन केलं, काय केलं हे सर्व बघण्यासाठी व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत नक्कीच बघा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे कपालेश्वर महादेवाचं मंदिर आहे. व्यवस्थित असं आम्हाला दर्शनही घडलं. व्हिडिओज फोटोज काढायला अलाउड नव्हतं, पण जेवढं शक्य होईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे कपालेश्वर महादेवाची कथा आहे, तीही थोडंसं शूटमध्ये घेतलेली आहे. त्यानंतर हे मंदिर कपालेश्वर महादेवाचं, ज्यावेळेस आपण आतमध्ये दर्शन घेऊन येतो त्यानंतर आपण गरका मारतो त्यावेळेस हे आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मंदिर आहे. सर्व दगडी बांधकाम आहे जुन्या काळातलं. तर खूप छान आणि प्रसन्न वाटतं तिथे गेल्यानंतर. तर बघा हे जे आहे ते नंतर फिरून आल्यानंतर घेतलेलं आहे. त्यानंतर गेलो म्हणजे त्याने इथे छोटे छोटे लक्ष्मीनारायण मंदिर, जे काही मंदिर आहे त्यांचेही दर्शन घेतले. खूप छान अशा मूर्त्या आहेत तिथे, बघण्यासारखं आहे. तर व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून नक्कीच कळवा कळवा मला. चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत.